नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 30/12/2023. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर राहिले 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 9 रुपये. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 4000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 13,300 नग. कमीत कमी दर राहिले 300 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 700 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 500 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 2500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 15 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सर्वसाधारण दर आले 5000 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 3625 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3835 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 2399 नग. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सर्वसाधारण दर आले 900 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 60 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सर्वसाधारण दर आले 2000 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सर्वसाधारण दर आले 10 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 23,600 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सर्वसाधारण दर आले 13 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 11 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 2570 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 11 रुपये, सर्वसाधारण दर आले 6 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सर्वसाधारण दर आले 3800 रुपये. धन्यवाद.